हे आपलं बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त एकविसावं वर्ष या संगीत रजनीत आहे जयंतीनिमित्त आपण घेतो. पण मला मुद्दाम इथं सांगायचं की ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाची घटना लिहिली त्याला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि बाबासाहेबांनी सर्व धर्म समभाव अशी ही घटना लिहिली होती. त्याच्या आज औचित्य साधून एकवीस तार एकविसाव्या वर्षी आपण या संगीत रजनीमध्ये पदार्पण केलं आहे. आपण पाहिलं असेल महाराज जे आहेत आपल्या परभणी जिल्ह्यातच नाही तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये त्यांचं प्रवचन आणि वाणी त्यांची सर्व धर्मसमभावाची दत्ताप्रभू महाराजांच्या महाराजांच्या हाताने मी आज त्याचं या संगीत रजनीचं उद्घाटन केलं आहे. त्याच्यासोबत मौलाना होते, आपले भंते मुंतांजे आहेत, मोगल्यांचे आहेत, सर्व त्यांनी भंतीजी असं सर्वांना मिळून आणि परभणी शहरामध्ये आंबेडकर चळवळीचे नेते, सर्व बौद्ध उपासक उपासिका अधिकारी वर्ग सर्व युवा तरुण या भूमिपूजन सोहळ्याला उपस्थित आहेत. मला मुद्दा मी सांगायचं की ज्यावेळेस एक संगीत रजनी आपण सुरुवात केली होती ती खूप लहान होती, पण ही आज संगीत रजनी पूर्ण भारतभर गेली आहे, याचा मला मनस्वी आनंद आहे. आज ज्या पद्धतीनं भूमिपूजन झाले त्यात तुमच्या माध्यमातून मी सर्व आंबेडकरी जनता आणि संविधानप्रेमी जनतेला विनंती करतो की महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध सिनेगायक आनंद शिंदे, मिलिंद शिंदे नऊ वर्षानंतर पहिल्यांदाच परभणी इथं एकत्र येत आहेत. महाराष्ट्रामध्ये ते आतापर्यंत पंचवीस तीस वर्ष कधी एकत्र आलेले नाहीत, पण पहिल्यांदा आपण परभणीमध्ये त्यांना संविधान अमृत महोत्सवानिमित्त आंबेडकर जयंतीच्या कार्यक्रमानिमित्त एकत्र बोलवलं आहे. त्यांचे भीमगीताचे संगीताचे सेवन करण्यासाठी सर्व उपासकांनी उपस्थित राहावे ही माझी सर्वांना विनंती आहे.
यंदा या दरवर्षी देखाव्यांना सुद्धा पारितोषिक दिले जातं, प्रोत्साहन दिले जातं. काय सांगाल, यावेळेस भरपूर देखावे आले होते,
एकवीस वर्षाची परंपरा आहे. जयंतीला सर्वांना आपण आवाहन करतो. त्यावेळेस सर्वात जास्त देखावे जयंतीमध्ये साजरे झाले होते. देखाव्याचे निव प्रथम पारितोषिक, द्वितीय निवडण्याचे कसोटी सध्या प्रेक्षकांची चालू आहे, त्यामुळं पारितोषिक वितरण सुद्धा या सर्व मान्यवरांच्या हस्ते तीस तारखेला होणार आहे.
काय आवाहन कराल समाज बांधवांना?
समाज बांधवांना एकच विनंती आहे की जसं सर्व धर्म समभाव संविधानप्रेमी आपण आहोत, बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आहे आणि याचा समारोप एक आगळा वेगळा आपल्याला या जिल्ह्यामध्ये आपल्याला करायचा आहे आणि पूर्ण महाराष्ट्राला दाखवायचं आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहिली ती घटनेचं पालन करणं, संविधानाचं रक्षण करणं सर्व धर्माचं काम आहे. ते एक संदेश मला तुमच्या माध्यमातून द्यायचा समाज.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीच्या निमित्ताने चौदा एप्रिल ते तीस एप्रिल असा हा जो जयंती महोत्सव आपल्या परभणी जिल्ह्यामध्ये साजरा होत असतो, त्याचा समारोप म्हणून आमचे भाऊ सिद्धार्थ भाऊ हत्ती हंबीरे यांनी भीमगीत संगीत रजनी येत्या तीस तारखेला गेल्या एकवीस वर्षापासून सुरू ठेवलेली आहे आणि आज त्याचा त्या मंचाचा भूमिपूजन सोहळा या निमित्ताने सामाजिक ऐक्यता साधत या ठिकाणी सिद्धार्थ भाऊनी भंतेजी, मौलाना आणि सर्व संत यांना एकत्र करत एक एकतेचा संदेश दिलेला आहे. एक संगीत आणि एकता याचा औचित्य साधून या निमित्ताने सिद्धार्थ भाऊनी जिल्ह्यामध्ये सामाजिक एकता स्थापित केलेली आहे. निश्चितच याचाही आम्हाला आनंद आहे. आणि ज्यांचं गायन या ठिकाणी होणार आहे ते दिवंगत प्रल्हाद शिंदे यांचे सुपुत्र आहे. प्रल्हाद शिंदे एक फार थोर मोठे गायक आहेत. त्यांनी सर्व सामाजिक ऐक्यता साधत त्यांनी अनेक धर्मामधले गीत गायलेले आहेत. आजही प्रल्हाद शिंदे म्हटलं की अंगावर शहारे उभा राहतात. एक दैवी शक्ती होती त्यांच्या गाण्यामध्ये. त्यांचे सुपुत्र आनंद शिंदे आणि मिलिंद शिंदे यांचं सुंदर असं गायन होणार आहे. ही परभणी करता परभणीकरांकरता पर्वणी आहे. याचं सर्व श्रेय आमच्या सिद्धार्थ भाऊंना जात आहे आणि म्हणून हे एकतेचं प्रतीक असं मी मानतो.